नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळतोय. चक्क सायली आणि अर्जुन यांचं भांडण होत आहे आणि त्या भांडणाला कारणीभूत कोण असेल तर लोखंडे फॅमिली. म्हणजे होतं काय उद्याच्या भागामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ना आजच्या भागात आपण बघितलं होतं की नागराज सुभेदारांच्या घरी आला होता आणि सुभेदारांच्या घरी येऊन त्याने प्रियाचा फोन लपून घेतला आणि बाहेर आल्यानंतर त्या हॅकरला दिला असतो आणि त्या हॅकरने पासवर्ड क्रॅक करून पासवर्ड तोडून फोडून त्या फोनमधला व्हिडिओ डिलीट केला असतो. पण त्याच वेळेस प्रिया येते आणि म्हणते, झालं झालं तुमचं काम, व्हिडिओ सापडला, व्हिडिओ डिलीट केला. आणि नागराजही कळत नाही काय बोलावं ते. म्हणजे प्रिया खूपच हुशार निघाली आहे. म्हणजे तिने हा व्हिडिओ काय फक्त फोनमध्ये ठेवला नसेल, अर्थात अजून कुठे लपून ठेवला असेल असं आपल्याला तरी कळतं आहे. दुसरीकडे मात्र मी तुम्हाला जसं म्हणालो की सायली आणि अर्जुनचं भांडण झालं, ते का झालं तर सायलीला आज बघितलं आपण की तिच्या आईबापांना भीक मात्र बघितलेलं असं टेन्शनमध्ये आली असते ती. परत ते तर ते झालं, ते घरी येऊन ते तिचे आईबाबा खोटं बोलतात, ते पण सराईतपण आहे. त्यावरून सायली भरपूर चिडली असते आणि ती अर्जुनला म्हणताना दिसते की तुम्हाला फक्त एक फोटो बघितला आणि तुम्हाला वाटलं की ते माझे आईवडील आहेत, कसं काय तुम्ही असं कसं मोठा डिसिजन घेतला, तुम्हाला व्हेरीफाय करायची गरज वाटली नाही का? मात्र अर्जुन म्हणतो ठीक आहे, मान्य मला, मी एक फोटो बघून त्यांना घरी आणलं आणि तुझे आईवडील आहेत असं समजलो, मला मान्य आहे की त्यांची म्हणजे मैना काकूची आणि तुझी एकही सवय, वागणं बोलणं काहीच मॅच होत नाही, म्हणून मी एक मोठा निर्णय घेतला होता, तो म्हणजे DNA taste करायचा. आणि मी DNA taste केली सायली आणि ती पॉझिटिव्ह आली. मग तो रिपोर्ट देतो सायलीला आणि सायली ते बघून खूप आश्चर्यचकित होते की DNA taste match झालीच कशी. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे प्रियाचं कांड होतं हे, पण आता सायलीला कधी कळेल की हे प्रियाचं कांड होतं आणि हे तिच्या आईवडील नाही आहेत. ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेत अजून काय घडलं किंवा काय घडायला पाहिजे होतं, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.